Hello everyone, कसे आहात? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. So welcome to my new vlog. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत खूप महत्त्वाच्या आणि खास अशा विषयावरती बोलणार आहे. फक्त सातच दिवसामध्ये वजन कमी करण्यासाठीचा सोपा मार्ग मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. घरगुती पदार्थ, सोपे व्यायाम आणि योग्य आहार याने फॅट बर्न जलद सुरू होतं, म्हणजे फॅट बर्निंगची प्रोसेस फास्ट होते. सात दिवसातच फरक दिसेल. हो, हे शक्य आहे. डाएट, व्यायाम आणि थोडीशी शिस्त जर आपल्या शरीराला लावली तर आपलं शरीर नक्कीच बदलते. आज मी सांगणार आहे एक असा प्लॅन जो तुमच्या शरीराला हलकं, एनर्जेटिक आणि कॉन्फिडंट बनवणार आहे. हे फक्त चॅलेंज नाही, तर नवी सवय आहे ज्याने शरीर बदलते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सात दिवसांचा खास असा घरगुती डाएट प्लॅन बघणार आहोत, ज्यामुळे तुमचं सात दिवसामध्येच बऱ्यापैकी फॅट बर्न होईल आणि चांगलं वजन कमी करण्यासाठी देखील तुम्हाला मदत होणार आहे. हा आपला सात दिवसांचा चॅलेंज असणार आहे, फॅट लॉस चॅलेंज असणार आहे. ना कोणत्या जिम शिवाय, ना कोणती तुम्हाला सप्लिमेंटची गरज आहे, ना कोणत्या प्रोटीन शेकची गरज आहे. फक्त घरगुती आणि काही आपल्या घरच्या सवयी आपल्याला बदलायच्यात आणि आपण आपलं वजन कमी करणार आहोत, आपलं वेट लॉस, फॅट लॉस आपण अचीव करणार आहोत. तर आपण लगेचच आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. त्याआधी जर तुम्ही नवीन असाल, आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग आता मॉर्निंग ड्रिंकमध्ये काय घ्यायचं ते पाहूयात. सगळ्यात पहिली आपली जी सुरुवात होते आपल्या वेट लॉस डाएटमध्ये ती म्हणजे आपल्या मॉर्निंगची रुटीनची. मॉर्निंग रुटीन आपलं कसं असलं पाहिजे, मॉर्निंगमध्ये आपल्याला काय करायचंय हे आधी आपण जाणून घेणार आहोत. तर मॉर्निंगमध्ये आपल्याला सकाळी सकाळी उठल्या उठल्या सात साडेसातच्या दरम्यान जेव्हा तुम्ही उठता त्या दरम्यान तुम्हाला एक ड्रिंक घ्यायचा आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही लेमन वॉटर घेणार आहात. इथे तुम्हाला एक ग्लास कोमट पाण्यामध्ये अर्ध लिंबू पिळून घ्यायचा आहे आणि ते तुम्ही घ्यायचंय. त्याऐवजी तुम्ही जिरा वॉटर घेऊ शकता, अजवाईन वॉटर घेऊ शकता किंवा आणखीन कोणतं वेट लॉस ड्रिंक आपल्याला जर माहीत नसेल तर तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन चेक करा. आपल्या चॅनलवर बरेच वेट लॉस ड्रिंक आहेत, त्यातलं कोणतंही ड्रिंक तुम्ही नक्की इथे घेऊ शकता. यामुळे काय फायदा होणार तर आपल्या शरीरावरची फॅट बर्न करण्याची जी प्रोसेस आहे ती आपली मॉर्निंगमध्ये सुरू होते. आपलं डायजेशन चांगलं होतं, पचन होतं, म्हणजे आपलं पोट जे आहे ते पोट खाली होतं, म्हणजे काय तर आपलं पोट साफ होणं जास्त गरजेचं असतं, तर त्याची सुरुवात आपली मॉर्निंगमध्ये होते.
तर मॉर्निंगमध्ये आपल्याला हे रुटीन ठेवायचंय. त्यानंतर मॉर्निंग ड्रिंक घेतल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटासाठी आपल्याला थोडासा व्यायाम करायचा, थोडीशी शारीरिक हालचाल करायची, ज्याच्यामध्ये तुम्ही जलद चालणं म्हणजे ब्रिस्क वॉक करू शकता, स्किपिंग करू शकता. अगदी बेस्ट आहे आपल्या शरीराची एनर्जी हाय करण्यासाठीची, एनर्जेटिक फील करण्यासाठी आणि दिवसभर एनर्जेटिक वाटण्यासाठी स्किपिंग हा अगदी बेस्ट व्यायाम आहे. तर संपूर्ण शरीराची हालचाल होते आणि वजन कमी करायला स्किपिंग आपल्याला बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने मदत करते. तर तुम्ही अशा पद्धतीने स्किपिंग करा. यानंतर दहा पंधरा मिनिटं व्यायाम केल्यानंतर आपण नाश्ता करणार आहोत, जो प्रोटीनयुक्त असला पाहिजे किंवा मग नाश्त्यामध्ये तुम्ही ओट्स घ्यायचे आहेत किंवा उपमा घ्यायचा आहे, या दोन्हीतलं काहीही घ्या. सात दिवसांसाठी आलटून पालटून दोन्ही तुम्ही घेऊ शकता. आणि नाश्ता झाल्यानंतर तुम्ही घेणार आहात एक कप ग्रीन टीचा. ग्रीन टी डेली आपल्याला घ्यायचीच आहे. नंतर आपण डायरेक्ट दुपारचं जेवण करणार आहोत, कोणतंही मिड स्नॅक्स वगैरे या गोष्टी आपण घेणार नाहीये. तर आपल्याला डायरेक्ट आता दुपारचं जेवण करायचंय. तर दुपारचं जेवण आपलं नॉर्मलच असणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही भाकरी घ्यायची आहे, एक कोणतीही भाकरी, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी. आता थंडीचे सीझन चालू आहेत तर भाकरी खूप चांगली असते पचायला आणि उष्ण देखील असते बाजरीची भाकरी, तर शरीराला आपल्या गरम ठेवण्याचं देखील काम करते आणि हलके असतं, फायबर भरपूर असतं भाकरीमध्ये. तर या दोन्हीतली कोणतीही भाकरी घ्या, ज्वारी किंवा बाजरीची कोणती पण भाकरी घ्या. त्याच्यासोबत घरात जी कोणती सीझनल भाजी बनते, ज्याच्यामध्ये पालेभाजी असू शकते, फळभाजी असू शकते, डाळी असू शकतात, कोणती पण भाजी घ्यायची एखादी आणि त्यासोबत तुम्ही सॅलड घेणार आहात आणि डाळ वगैरे जर घ्यायची इच्छा असेल तर ती देखील घेऊ शकता. तर असं संपूर्ण तुमचं दुपारचं अगदी सिंपल असं जेवण आपण डेली करणार आहोत. भाकरीचा जो आकार आहे ना तो अगदी मीडियम साईजचा, छोटासा फुलक्याच्या साईजची भाकरी तुम्हाला खायची आहे. डाळ घ्यायची एक छोटी वाटी, एक छोटी वाटी भाजी आणि सॅलडमध्ये गाजर, काकडी, टोमॅटो, कांदा जे तुम्हाला आवडेल ते तुम्ही घेऊ शकता. यानंतर दुपारच्या जेवणानंतर देखील आपण दहा ते पंधरा मिनिटं थोडंसं वॉक करायचंय, ज्याला आपण शतपावली म्हणतो. जेवणानंतर आपण शतपावली करायची आहे. शंभर दीडशे पावलं आपल्याला चालायचे आहेत, ज्याच्यामुळे लगेच जेवण झाल्यानंतर आपण दुपारी बसलो, झोपलो, पडलो ना तर काय होतं, आपलं पचन होत नाही. डायजेशन न झाल्यामुळे आपल्या शरीरामध्ये काय होते, फॅट स्टोअर होते. आपण लगेचच बसून राहिलं की मग आपली प्रोसेस जर डायजेशनची व्यवस्थित झाली नाही तर चरबी कमी होणार नाही, चरबी उलट वाढेल. त्यामुळे मग जेवण झाल्यानंतर पंधरा मिनिटं तरी तुम्ही चालायचं आहे, वॉक करायचं आहे, ज्याच्यामुळे फॅट शरीरामध्ये स्टोअर होणार नाही आणि त्यामुळे फॅट बर्निंगला आपल्याला मदत होते. यानंतर जेवणानंतर देखील जर तुम्हाला आवडत असेल किंवा हवी असेल अजून चांगला रिझल्ट देण्यासाठी तर तुम्ही जेवणानंतर पुन्हा एकदा एक कप ग्रीन टी घेणार आहात, बस एवढंच. इथे तुम्हाला खबरदारी हीच बाळगायची आहे की दुपारच्या जेवणामध्ये कोणत्याही पद्धतीचं स्नॅक्स, जंक फूड यासारख्या गोष्टी अजिबात खायच्या नाहीयेत, अवॉइड करायच्या आहेत. आपल्याला सात दिवसामध्ये दोन ते तीन इंच जर फॅट लॉस करायचा असेल तर हे सगळं तुम्हाला व्यवस्थित पाळलं पाहिजे. तर मग झालं आपलं दुपारचं जेवण. नंतर आपण आता संध्याकाळच्या वेळी संध्याकाळच्या स्नॅक्समध्ये काय घ्यायचं ते पाहूया. तर आता संध्याकाळच्या वेळी इथे तुम्ही एक कप ब्लॅक टी घ्यायचा आहे, ब्लॅक कॉफी घ्यायची किंवा मग तुम्ही पुन्हा एकदा इथे ग्रीन टी घ्यायची, बस एवढंच. त्यानंतर आपण पंधरा ते वीस मिनिट आणि किंवा जर जास्त पॉसिबल असेल तर तीस मिनिटांसाठी आपण चांगला हीटचा वर्कआउट करणार आहोत, ज्याच्यामुळे आपली फॅट बर्न व्हायला आपल्याला चांगली हेल्प होणार आहे, आपल्या शरीराला आकार देण्यासाठी मदत होणार आहे. याच्यामध्ये तुम्ही जम्पिंग जॅक्स करायचे आहेत, हाय नीज करायचे आहेत, स्क्वॉट्स करायचे आहेत, प्लँक करायचा आहे. आणि याचबरोबर तर इथे तुम्ही व्यायाम करणार आहात, हे चार व्यायाम तीस मिनिटांसाठी करायचा आहे कमीत कमी, आणि जर नसेल वेळ तर पंधरा मिनिट तरी तुम्हाला व्यायाम करायचा आहे. हीट वर्कआउट आहेत हे सगळे, ज्याच्यामुळे तुमची belly fat, side belly fat, thighs fat, arm fat हे सगळं कमी करायला तुम्हाला मदत होणार आहे. एक्स्ट्राचे वर्कआउट जर तुम्हाला हवे असतील तर आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत, शॉर्ट्स व्हिडिओमध्ये देखील अवेलेबल आहेत, तर तुम्ही ते जाऊन नक्की चेक करा, त्याचा तुम्हाला चांगला बेनिफिटच होणार आहे. अशा पद्धतीचं आपलं संध्याकाळचं रुटीन असणार आहे. आणि यानंतर आपण रात्रीचं जेवण करणार आहोत, जे आपल्याला सात वाजता करायचं आहे. रात्रीचं जेवण करायला खूप लेट करायचं नाहीये, थोडंसं लवकरच करायचंय, कारण मग डायजेशन होत नाही आपलं. जर झोपायच्या आणि जेवणाच्या मध्ये जर थोडासा तीन तासांचा तरी गॅप असला पाहिजे, आणि हा जर गॅप नसेल तर पुन्हा एकदा आपल्या शरीरावरती चरबी साठते, चरबी कमी होत नाही. म्हणून जर चरबी अजिबात वाढू द्यायची नसेल रात्रीच्या जेवणानंतर तर आपल्याला थोडंसं लवकर जेवण करायचं आहे. सात वाजता आपलं जेवण झालंच पाहिजे. तर रात्रीच्या जेवणामध्ये आपण अगदी हलकं असं जेवण ठेवणार आहोत, कारण आपल्याला फॅट लॉस कडे लक्ष द्यायचंय, फॅट लॉस वरती भर द्यायची आहे. तर आपल्याला रात्रीचं जेवण थोडंसं हलकं ठेवायचंय सात दिवसांसाठी तरी. तर रात्रीच्या जेवणामध्ये मग आपण काय घ्यायचं, तर आपण इथे सूप घेणार आहोत किंवा मग चिले घेणार आहोत. इथे तुम्ही मूग डाळीचा चिला घेऊ शकता, बरेच वेगवेगळे चिला बनतात, जसं मूग डाळीचा चिला झाला, सोयाबीन वगैरे घालून त्याच्यामध्ये ऍड करून बेसनामध्ये तो चिला आपण खाऊ शकतो किंवा फक्त बेसनाचा चिला खाऊ शकतो. तर अशा पद्धतीच्या हेल्दी गोष्टी आपण बनवून रात्रीच्या जेवणामध्ये तेवढंच खायचं आहे. सूप किंवा चिला बनवून खायचा आहे, एकच चिला खायचा आहे आणि सूप आपल्याला एक वाटी भरून छोटीशी तेवढंच प्यायचं आहे.
सूपमध्ये तुम्ही टोमॅटो सूप, कोबीचं सूप, ब्रोकोलीचं सूप, भोपळ्याचं सूप किंवा कोणतंही जे सूप तुम्हाला बनवायला इझी पडेल ते तुम्ही खाऊ शकता. आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे टोमॅटोचं सूप. तर इतकाच आपला रात्रीचा आहार असणार आहे. झोपायच्या आधी तुम्ही एक ग्लास गरम पाण्याचा प्या किंवा कोणतंही तुम्ही कॅमोमाईल टी जर घेतला तर अगदी बेस्ट आहे. Chamomile tea bed time drink म्हणून घ्या, ज्याच्यामुळे तुमच्या शरीराला ना एक छान अशी ऊर्जा मिळते, म्हणजे झोप चांगली लागते. झोप जर येत नसेल तर तुमच्या शरीराला शांत निवांत करतं आणि शरीरामधला स्ट्रेस जो असतो तो सगळा रिलीज करतं. आणि याचबरोबर दुसऱ्या दिवशी मॉर्निंगमध्ये जेव्हा तुम्ही उठता तेव्हा तुमच्या शरीरामध्ये एक वेगळीच ऊर्जा आलेली असते आणि एक प्रसन्नता आपण म्हणतो ना ती येते, फ्रेशनेस येतो. तर chamomile tea bed time drink म्हणून तुम्ही घेऊ शकता. यानंतर डायरेक्ट मग काहीच नाही, आपलं रात्रभरासाठी छान असं आपलं फॅट बर्निंगची प्रोसेस सुरू राहणार आहे. तर एवढाच रुटीन, एवढाच डाएट प्लॅन जर व्यवस्थित तुम्ही सात दिवसांसाठी व्यवस्थित फॉलो केला, डिसिप्लिन सात दिवसांसाठी व्यवस्थित ठेवला तर संपूर्ण आपलं शरीर जे आहे ते फॅट बर्निंग मोडमध्ये जातं आणि आपली फॅट जी आहे ती चरबी आहे शरीरावरची ती लवकरात लवकर वितळण्यासाठी, फॅट बर्न होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. त्यामुळे सात दिवस व्यवस्थित हा सगळा डाएट प्लॅन फॉलो करा आणि सगळं रुटीन व्यवस्थित फॉलो करा, डिसिप्लिन ठेवा आणि मग बघा सात दिवसामध्ये तुमच्या शरीरामध्ये झालेला बदल आणि अर्थातच वजन देखील कमी होणार आहे. सात दिवसात अगदी सात किलो वजन कमी होऊ शकतं जर तुम्ही व्यवस्थित डाएट केला, प्रॉपर व्यायाम केला, योग्य वेळी योग्य ते जर खाणं ठेवलं तर हे सगळं नक्की शक्य आहे, पॉसिबल आहे. नक्की करून बघा आणि तुमचे रिझल्ट जे येतील ते कमेंट बॉक्समध्ये आपल्या शेअर करायला अजिबात विसरू नका. या सात दिवसांच्या डाएट प्लॅनचा पहिला जो फायदा आहे तो म्हणजे आपल्या चेहऱ्यावरती एक वेगळा फ्रेशनेस येतो, तेज येतं, चकाकी येते. आणि दुसरा फायदा म्हणजे पोटाची चरबी वितळायला, पोटाची चरबी कमी करायला म्हणजे ओव्हरऑल फॅट बर्निंगला आपल्याला या डाएट प्लॅनमुळे शंभर टक्के फायदा होणार आहे. मग मंडळी, जर तुम्ही हे चॅलेंज घेण्यासाठी, हे सात दिवसांचं चॅलेंज घेण्यासाठी जर तुम्ही पण तयार असाल तर आत्ताच कमेंट करा येस I am in, तर किंवा कमेंट करा चॅलेंज एक्सेप्टेड. तर नेक्स्ट आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पंधरा दिवसांचं चॅलेंज नक्कीच पाहणार आहोत. त्यामुळे स्टे ट्यून. जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि हा चॅलेंज जर तुम्हाला आवडला असेल, हे चॅलेंज घेण्यासाठी तयार असाल तर कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक हक्काने करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्स फॅमिली मेंबर्स सोबत. चला तर मग मंडळी, आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूयात. भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. Bye friends.